नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रंजीत निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा सर्जा आपल्याला आता येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, चौधरवाडी बारामती पुणे या ठिकाणी झालेल्या अजितदादा केसरी भव्य ओपन bailgada शर्यत मैदानामध्ये आपला सर्जा हा पळण्यासाठी गेला होता. त्या ठिकाणी मित्रांनो, सर्जाचा पायरा बॉम्ब या नंदीसोबत होता. सर्जा आणि बॉम्ब ही जोडी त्या मैदानामध्ये गटाला सुंदर असा पळ दाखवून सेमीफायनलसाठी पात्र झाली होती. परंतु मित्रांनो, सेमीफायनलमध्ये काही कारणास्तव सर्जा आणि बॉम्ब या जोडीला हार पत्करावी लागलेली होती. तर मित्रांनो, आता त्यानंतर सर्जा प्रेमींची एकच इच्छा असते की आता आपल्याला येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये सर्जा पळताना दिसणार. अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना मुंबई ठाणे रायगड पालघर यांच्या सहकार्याने स्वातंत्र्य दिनानिमित्त मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भव्य असं बिनजोडचं मैदान मौजे मोर मोरगाव जेजुरी रोड आंबीफाटा या ठिकाणी होणार आहे. कैलासवासी पंढरीशेठ फडके, कैलासवासी रंजीत निंबाळकर सर आणि कैलासवासी किशोरोत्तम पाटील यांच्या आठवणीतून हे मैदान घेण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान मौजे कदमवाडी निमसोड तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी भव्यदिव्य ओपन bailgada शर्यत वार मंगळवार दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी हे मानाचं आणि जुना परंपरेचं असं हिंदकेसरी मैदान तेरा तारखेला मित्रांनो होणार आहे. तर मित्रांनो, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांक एक लाख, द्वितीय क्रमांक ऐंशी हजार, तृतीय क्रमांक साठ हजार, चतुर्थ क्रमांक चाळीस हजार, पंचम क्रमांक तीस हजार, सहावा क्रमांक वीस हजार आणि सातवा क्रमांक दहा हजार असं भव्य आणि दिव्य बक्षीस स्वरूप या मैदानामध्ये राहणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्ह आपल्या यूट्यूब चॅनलवरती करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हे मानाचं हिंदकेसरी मैदान असल्याकारणाने प्रथम क्रमांकाच्या मानकरी होणाऱ्या गाडीला दोन ढाली आणि दोन मानाच्या गदा देखील देण्यात येत असतात. तर मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की स्वर्गीय रंजीत निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा सर्जा कोणत्या मैदानामध्ये पळणार, कारण मित्रांनो तेरा तारखेला बिनजोडचं मैदानही याच तारखेला आहे आणि हे कदमवाडीचं हिंदकेसरी मैदानही तेरा तारखेलाच आहे.
तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा सर्जा हा कदमवाडी येथे होणाऱ्या हिंदकेसरी मैदानामध्ये मित्रांनो शंभर टक्के पळणार आहे. तर मित्रांनो, आपला आवडता सर्जा या मैदानामध्ये पळणार म्हटल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल, सर्जाचा पैरा कोण? माझ्या मते तरी मित्रांनो, पाठीमागं झालेल्या दोन मैदानामध्ये ज्या गाडीने आपल्या वेगाच्या आणि पळाच्या जोरावर दोन्ही मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान मान पटकावला अशी जोडी म्हणजे हिंदकेसरी बब्या आणि हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, हीच जोडी आपल्याला या कदमवाडीच्या हिंदकेसरी मैदानामध्येही पळताना दिसू शकते. तर मित्रांनो, बब्या आणि सर्जा ही जोडी कदमवाडीच्या या हिंदकेसरी मैदानामध्ये पळेल का आणि ते हॅट्रिकचे मानकरी होतात का हे आपल्याला पाहण्यासारखं राहील. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, बब्या आणि सर्जा ही जोडी कदमवाडी मैदानामध्ये पळेल का? मला कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.